नोटरीवरून खरेदीखत करून देण्याचे न्यायालयाचे आदेश. नोटरीबाबत नागरिकांचा गैरसमज दूर करणारा निकाल. नोटरी दस्ताबाबत अद्याप नागरिकांमध्ये, विशेषतः ग्रामीण भागात अनेक गैरसमज आहेत. नोटरी दस्त 6 महिने चालतो, त्याला कायदेशीर मान्यता नसते. नोटरीपेक्षा तहसीलदारांपुढे केलेल्या प्रतिज्ञापत्राला महत्त्व असते, असे अनेक गैरसमज दूर करणारा निकाल बारामती दिवाणी न्यायालयाने एका प्रकरणात दिला. नोटरीवर केलेले साठेखत ग्राह्य धरून त्या आधारे खरेदीखत करून देण्याचा निकाल न्यायाधीश श्रीमती DT Jadhav यांनी दिला आहे. बरेचदा गुंठेवारी कायदा अथवा तत्सम तांत्रिक बाबींमुळे नोंदणीकृत दस्ताला अडचणी येतात. अशावेळी तांत्रिक अडचणी दूर होईपर्यंत अथवा करार सुरक्षित राहण्यासाठी केंद्र अथवा राज्य शासनाने नेमलेल्या नोटरी अधिकाऱ्यांसमोर अधिकृत नोटरी दस्त केला जातो. त्याला कायदेशीर भक्कम आधार देणारा हा निकाल ठरला. येथील विजय कृष्णराव जगताप यांनी नोटरीद्वारे 2005 मध्ये साठेखत करून एक घर खरेदी केले होते. सिटी सर्वेला त्या मालकाची नोंद नसल्याने खरेदीखत करून देण्यास अडचणी झाली होती. मात्र सन 2016 मध्ये सिटी सर्वेला नोंद झाल्यानंतरही घरमालकाने नोंद करून देण्याचे टाळले. त्यामुळे जगताप यांनी ॲडव्होकेट GM Alandikar यांच्या वतीने न्यायालयात दावा दाखल केला. न्यायालयाच्या परवानगीने आवश्यक मुद्रांक शुल्क भरण्यात आले. ॲडव्होकेट आळंदीकर यांनी केलेला युक्तिवाद व तोंडी लेखी पुरावे लक्षात घेता न्यायमूर्ती जाधव यांनी प्रतिवादाने जगताप यांना 3 महिन्यात खरेदीखत करून द्यावे असे आदेश दिले. 66 नोटरीद्वारे केलेले प्रतिज्ञापत्र चालत नाही असा सार्वत्रिक गैरसमज या निकालाने दूर झाला. वास्तविक नोटरी कायदा 1952 नुसार या दस्तालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या कायद्यानुसार अनेक दस्त करण्याचे अधिकार नोटरीला दिलेले आहेत. नोटरीवर झालेले करार व कोणतेही दस्त योग्य मुद्रांक भरल्यानंतर न्यायालयात पुराव्याकामी वाचण्याची तरतूद आहे. नागरिकांनी नोटरी करताना आवश्यक त्या कायदेशीर बाबींची पूर्तता केली असेल तर हा दस्त भक्कम कायदेशीर आधार आहे. ॲडव्होकेट गणेश आळंदीकर, नोटरी, भारत सरकार.